राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज अधिवेशनाचा हा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसामध्ये कशा प्रकारचं हे सगळं अधिवेशन रंगणार आहे ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती अधिवेशनाचं सगळं लाईव्ह कामकाज आपल्या चॅनलवरती सुरू आहे, तुम्ही बघू शकता. परंतु गेल्या 3 महिन्यापासून 3.5-4 महिने होत आले तर त्या गोष्टीला, ज्या प्रकरणाने अख्ख्या महाराष्ट्राला हादरवलं, अख्ख्या महाराष्ट्राला रडवलं, ते प्रकरण म्हणजे संतोष अण्णा देशमुखांची हत्या. आणि या हत्येच्या प्रकरणामध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे संतोष अण्णा देशमुखांची बाजू घेतल्यानं पहिला बळी हा गेलेला आहे. बळी गेला म्हणजे जिवंत नाही गेले, परंतु त्यांच्यावरती कारवाई झालेली, कोणावरती कारवाई झालेली, काल अधिवेशनाच्या सभागृहामध्ये, विधानसभेच्या सभागृहामध्ये काय काय घडलं, कोणत्या कोणत्या आमदारांनी या सगळ्या प्रकरणाला वाचा फोडली आणि ते प्रकरण कोणतं आहे, कोणावरती कारवाई झाली, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही समजून घ्या की संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर आज 3.5 महिने कंप्लीट झालेले आहेत. अजूनपर्यंत या सगळ्या प्रकरणामधला एक आरोपी तो म्हणजे कृष्णा आंधळे हा फरार आहे आणि तो अजूनपर्यंत पोलिसांना सापडत नाही आहे. हे खरंच गृह खात्याचं आणि बीड पोलिसांचं अपयश आहे का, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. तुम्ही प्रशांत कोरटकरला चिल्लर म्हणाला होता, तो काही चिल्लर माणूस आहे, त्याच्याकडे तुम्ही त्या अटकेसाठी एवढा प्रयत्न करताय, अशा प्रकारचं काहीतरी तुमचं ते वक्तव्य होतं. जर तुम्हाला चिल्लर माणसाला पकडायला एक एक महिना लागत असेल तर त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त किती चिल्लर आहात हे तुमच्या सगळ्या प्रकरणावरनं समजून येतं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जो कृष्णा आंधळे आहे ज्याने हत्या केली संतोष अण्णा देशमुखांची, त्या हत्याराला तुम्ही 3.5 महिन्यानंतर देखील पकडू शकत नाहीत. सोडा, 3.5 महिने सोडा, त्याच्या अगोदर 2 वर्षापासून हा कृष्णा आंधळे फरार होता आणि त्या 2 वर्षामध्ये स्वतः हा तुम्ही गृहमंत्री होता. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 2.5 वर्ष तुम्ही ते गृहमंत्रीपद भोगलत आणि त्याच्यानंतर तुम्ही आत्तापर्यंत, म्हणजे ते 2.5 वर्ष आणि हे 3.5 महिने, आत्ता जेव्हापासून तुम्ही गृहमंत्री झालात ह्या 2.5 वर्ष म्हणजे पाठीमागच्या एकनाथ शिंदे सरकार आल्यानंतर तेव्हापासून ते आत्तापर्यंत, तेव्हापासून तो कृष्णा आंधळे फरार आहे, तो अजूनपर्यंत सापडलाच नाही. तुम्ही जर म्हणत असाल की 3.5 महिने आरोपीला कसं सापडणार, त्याने असं झालं तर झालं, पण तो 2.5 वर्ष झालं फरार आहे. ऑलमोस्ट 2.5 वर्ष म्हणजे 2 वर्ष 4 महिने, तोपर्यंत तुम्ही अजून पकडू शकत नाहीत. परंतु ज्या लोकांनी संतोष अण्णा देशमुखांची केस या राज्याला समजावी म्हणून पोस्टमार्टम करायच्या अगोदर काही फोटोज काढले होते, काही व्हिडिओज काढले होते आणि हे फोटोज व्हायरल केले होते, ते म्हणजे डॉक्टर ashok thorat. हो, बीड जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सालयाचे जे प्रमुख आहेत, जे सिव्हिल सर्जन आहेत, या डॉक्टरांनी संतोष अण्णा देशमुखांना ज्यावेळेला पोस्टमार्टमसाठी आणलं गेलं त्यावेळेला सगळ्यात जे फोटो आपण सगळ्या राज्यांनी बघितले ते फोटो आजही आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला कोणाला बघायचे असतील तर इंस्टाग्रामची लिंक आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल, तिथून जाऊन मला हाय पाठवा इंस्टाग्रामवरती, मी तुम्हाला फोटो पाठवेन बघायचं असेल ते फोटो पाठवल्याने त्या घटनेची आणि त्या केसची गांभीर्यता लक्षात आली आणि त्या गांभीर्यामुळे अख्खं राज्यामध्ये या केसला तेवढी वा मिळाली आणि या केसचं महत्त्व समजलं. इतकं महत्त्वाची गोष्ट डॉक्टर अशोक थोरातांनी केली आणि याच गोष्टीचा राग मनात धरून आता त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आलेली. खरं तर निलंबनाच्या कारवाईचं कारण अतिशय वेगळं दिलेलं आहे. ते कारण कसं वेगळं दिलेलं आहे आणि ते त्यातसुद्धा एक विसंगत आहे, मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये देखील एक कनेक्शन बसत नाही कुठं, म्हणून त्या ठिकाणी संशय निर्माण होते. नमिता मुंदडा आणि प्रशांत बंब या दोन आमदारांनी काल सभागृहामध्ये प्रचंड मोठा आवाजाने ह्या सगळ्या प्रकरणाला वाचा फोडली की डॉक्टर अशोक थोरातांवरती कशा प्रकारे भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, त्यांची मुंबईला बदली झाली होती, बदली झाल्यानंतर लगेच ते पाठीमागच्या 3-4 महिन्यामध्ये बीडला कसे काय आले, कोणाच्या वरत असताना आले, त्या ठिकाणी ले ब्ला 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 असं भरपूर काय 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 बोलले. ठीक आहे, भ्रष्टाचार जर एखाद्या अधिकाऱ्यांनी केला असेल तर त्या अधिकाऱ्यावरती कारवाई होणं स्वाभाविक आहे आणि ती झाली पाहिजे. या ठिकाणी कायद्याचं राज्य आहे. दुसरी गोष्ट, जर भ्रष्टाचार 2021 साली झाला आहे, ह्या भ्रष्टाचार कोविडमधला आहे, म्हणजे 300 बेडचं बिल दाखवून फक्त त्या ठिकाणी 100 बेड विकत घेतलेत, अशा प्रकारचा काहीतरी हा भ्रष्टाचार आहे. 2021, तुम्ही म्हणाल की 2021 साली आमचं सरकारच नव्हतं, मग कारवाई कोण करणार? असो, 2.5 वर्ष तर तुमचं सरकार नव्हतं, परंतु 2.5 वर्षानंतर तुमचं सरकार आलं ना, मग ह्या डॉक्टर अशोक थोरातांवरती त्या तुमचं सरकार आल्यानंतर कारवाई का नाही केली ह्या भ्रष्टाचाराच्या आरोपासाठी? मग या व्यक्तीवरती संतोष अण्णा देशमुखांचे फोटो व्हायरल केल्यानंतर मग तुम्ही आत्ता कारवाई करता, याचा अर्थ असा होतो का की संतोष अण्णा देशमुखांचे फोटो व्हायरल केल्यामुळे तुमची नाचक्की झाली, तुम्हाला हे प्रकरण दाबणं शक्य झालं नाही, म्हणून या सगळ्या गोष्टींचा राग धरून तुम्ही डॉक्टर अशोक थोरातांवरती निलंबनाची कारवाई केली का? अशा प्रकारचं काय आहे का वातावरण? तसं असेल तर सांगून द्या. आणि मग इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा की जे जे लोक संतोष अण्णा देशमुखांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत होते ते सगळ्या लोकांचा बळी जाणार आहे एक ना एक दिवस. या सगळ्या प्रकरणामध्ये बळी जाणार आहे म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या वेळेला, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीसाठी म्हणा किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये या गोष्टीचा राग धरून, म्हणजे संतोष अण्णा देशमुखांना मदत केली किंवा त्यांना न्याय मिळण्यासाठी मदत केली म्हणून राग धरून मनामध्ये त्यांच्यावरती सूडबुद्धीनं कधी कधी ना कधीतरी कारवाई होणार आहे, ह्याचं एक प्रथम आपल्याला दर्शन बघायला मिळालं. अतिशय वाईट गोष्ट आहे.
खरं तर बरेच लोक बोलतात की देवेंद्र फडणवीस साहेबांची चांगली कामं सांगा, चांगली कामं सांगा, किंवा एकच वाईटच कामं का सांगता? बघा, चांगली कामं होत असतात, असं नाही की सगळीच वाईट कामं होतात, परंतु आमचा उद्देश एवढाच आहे, माझा खास करून माझा, मी बाकीच्या जी काय वकीलगिरी करत नाही, पण माझा उद्देश हा एवढाच आहे, चांगली कामं तर होतच आहेत सरकारकडनं, म्हणून तर सरकारला एवढ्या मतलब अतिशय बहुमताने निवडून दिलेले, चांगली कामं होतात म्हणून दिलेले. परंतु माझी भूमिका एवढीच आहे की माझी भावना एवढीच आहे की सरकारकडनं ज्या चुकीच्या गोष्टी होत आहेत त्या सरकारच्या निदर्शनास आणून देणं. कारण या ठिकाणी मुख्यमंत्री जर देवेंद्र फडणवीस असले तर खालचे लोक काय करतात हे प्रत्येक गोष्टी देवेंद्र फडणवीस साहेबांना माहीत नसतात. त्यामुळं आमचं काम असं आहे किंवा माझं काम असं आहे, माझं म्हणणं एवढं आहे की मी त्या गोष्टी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या निदर्शनास आणून देतोय, जेणेकरून त्यांच्या कानावरती ती गोष्ट पडावी, त्यांच्या डोळ्यावरती ती गोष्ट पडावी आणि त्यांनी त्याच्यावरती कारवाई करावी. हा साधा सरळ आपली भावना आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीला आपल्याला बदनाम करायचं नाही, कुठल्या व्यक्तीला आपल्याला काही घेणं देणं नाही आणि त्या दोन कवडीच्या राजकारणामध्ये आपल्याला काही इंटरेस्टही नाही आणि आपल्याला त्यात पडायचंही नाही. साधी सिंपल गोष्ट आहे. या राज्यातल्या गोरगरीब जनतेचा आवाज बनायचं, या राज्यातल्या गोरगरीब जनतेला ज्या ठिकाणी सिस्टम, ज्या ठिकाणी प्रशासन दुर्लक्ष करते अशा ठिकाणी आपण जाऊन त्या ठिकाणी गोरगरीब जनतेच्या बाजूने उभं राहणं हा एवढं आपलं काम आहे. बाकी राजकारण वगैरे गेलं चुलीत, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही ना, आपल्याला कोणाची बदनामी करायचं ना, आपल्याला बदनामी करायसाठी कोण पैसे देतं ना, आपण तसले काही उद्योग करतो. साधी सिंपल गोष्ट आहे. त्याच्यामुळं जे काय आपलेच जे आपले फॅमिलीमधले लोकं होती, यूट्यूब फॅमिलीमधली, त्यांचं असं म्हणणं होतं की आपण एकाच व्यक्तीच्या विरोधात आपण बातम्या बनवत नाही, आपलं काम एवढंच आहे किंवा आपली भावना एवढंच आहे की आपण त्या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून देतोय, जेणेकरून त्यांनी त्याच्यावरती कारवाई करावी. ठीक आहे. बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत. कारण माझं साधी सिंपल यार मित्र म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही त्या पवित्र सभागृहामध्ये सगळे एकत्र जमता, त्या ठिकाणी राज्याचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही जमता ना की तुम्ही आपापसातले प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी जमता. तुम्हाला जर आपापसातले प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्ही हजार मीटिंग करत जातात ना, गुप्त बैठका होता तुमच्या इथं, तर त्या ठिकाणी करू शकता ना. पण सभागृहामध्ये जर तुम्ही राज्याचा प्रश्न नाही सोडवले तर मग तुम्ही त्या सभागृहाचा वेळ एवढा वाया कशाला घालवताय, हा एक प्रश्न आहे ना. म्हणजे जयकुमार गोरेंचा एक विषय निघाला, ज्या महिलेनी आरोप केले की असं असं झालं म्हणून, आणि त्या आरोप केल्यानंतर जयकुमार गोरे यांना 10 दिवसाची जेल देखील झाली. हायकोर्टाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळला. आणि साधी सिंपल गोष्ट आहे, त्या आरोपामध्ये काही ना काहीतरी तथ्य असेल त्यावेळेला हायकोर्टाने आरोप फेटाळला, बरोबर की नाही? नाही तर आरोप म्हणजे हायकोर्टाने जामीन फेटाळला, नाही तर जामीन देऊ शकला असता हायकोर्ट त्यांना, पण हायकोर्टाने जामीन दिलेला नाही आहे. याचा अर्थ त्या आरोपांमध्ये काही ना काहीतरी तथ्य असेल ना. परंतु आज जर ही परिस्थिती बघितली तर ज्या महिलेने आरोप केले ती महिला 1 कोटीची खंडणी घेताना आतमध्ये जेलमध्ये. आता खंडणी कशा प्रकारची घेतली तेही तुम्हाला सांगतो. ज्या व्यक्तीनं म्हणजे त्या महिलेचा एक वकील होता, त्या वकील खरं तर तो त्या ठिकाणी मॅनेज झाला आहे की काय अशा देखील प्रकारचा संशय निर्माण होतोय. म्हणजे वकील मॅनेज झाला, वकिलांनी ते पैसे म्हणजे समोरच्या माणसाने पैसे अरेंज केले, ट्रॅप केला. आणि खरं तर ज्या सगळ्या आज रोहित पवार अतिशय गंभीर गोष्ट बोलले, त्या ठिकाणी एक पोलीस अधिकारी आहेत ज्यांच्यावरती महिलांचा देह विक्री करण्याच्या गुन्ह्यामध्ये त्यांना एकदा अटक झाली होती. त्या पोलीस अधिकाऱ्यांनी ट्रॅप लावला या सगळ्या प्रकरणाचा आणि त्यांनी वकिलाच्या आणि त्या महिलेच्या समोर पैसे घेऊन गेले, फक्त बॅगेतनं दाखवले आणि काढले आणि लगेच अटक करून त्यांना घेऊन गेले. अशा प्रकारचा रोहित पवारांनी आरोप लावलेला आहे. म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे की ज्या महिलेने तुमच्यावरती आरोप केले, देवेंद्र फडणवीस आणि जयकुमार गोरे यांचं किती चांगले संबंध आहेत हे अख्ख्या पूर्ण राज्याला माहिती आहे. ज्या प्रकारे धनंजय मुंडे साहेबांचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं यांचं ज्या प्रकारे संबंध आहेत त्या प्रकारे जयकुमार गोरे साहेबांचा आणि देवेंद्र फडणवीसांचं एवढं संबंध आहेत. त्याच्यामुळं कुठेतरी आपल्या मित्रांना वाचवायचं सध्या देवेंद्र फडणवीसांचं टार्गेट आहे का, काम आहे का, हा देखील प्रश्न या ठिकाणी. म्हणजे साधी सिंपल गोष्ट आहे की मला माझं म्हणणं मी तुम्हाला हे सांगायचं राहिलं की ज्या महिलेवरती आरोप झाले ती महिला जेलमध्ये, त्या पत्रकारांनी ह्या सगळ्या प्रकरणाला वाचा फोडली आणि वारंवार त्याच्यावरती न्यूज बनवत गेला, व्हिडिओ बनवत गेला, म्हणून तो पत्रकार आज जेलमध्ये. म्हणजे असं आहे का की ज्या लोकांनी तुमच्या विरोधात बोलायला सुरुवात केली तुम्ही त्यांना कुठल्या ना कुठल्या कारणामध्ये तुम्ही आतमध्ये अडकवणार? याचा अर्थ इनडायरेक्टली का डायरेक्टली असं होत नाही आहे का की तुम्ही कुठेतरी दोषी आहेत आणि तुमच्यावरचा दोष निघून जाण्यासाठी तुमच्यावरती जी लोकं आरोप करतात तुम्ही त्यांना जेलमध्ये टाकताय, असं काहीतरी आहे का? मग देवेंद्र फडणवीसांनी राज्याकडे लक्ष देण्याचं सोडून त्यांनी आपल्या मित्रांना वाचवण्याकडे लक्ष दिलं आहे का, असं देखील या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणि संतोष अण्णा देशमुखांचा बाजूनी किंवा त्यांच्या पोस्टमॉर्टमचे फोटो, पोस्टमॉर्टमच्या अगोदरचे त्यांचे फोटो व्हायरल केल्यामुळं डॉक्टर अशोक थोरातांवरती कारवाई झाली का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.